त्यावेळी स्वराज्यावरती अफजल खान नावाचं संकट आलं. विंचू देव्हाऱ्याशी आला, देवपूजा नावडे त्याला, तेथे पैधाराचे काम, अधमासी तो अधमा. आपल्याच देवी देवतांचे मंदिर फोडणाऱ्या त्या अफजल खानाला नाही सोडलं राजांनी. साधा नव्हता अफजल खान. करा अर्ज कुणाचा सिफर आला फजल फुजला व फजला फजल अझर मलकी बजाय तस्वी आवाज आयत की अफजल अफजल. म्हणजे उच्चातल्या उच्च स्वराला विचारलं, या पृथ्वी तलावरचा सर्वश्रेष्ठ माणूस कोण? सगळीकडनं आवाज येईल अफजल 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 अफजल. 2 मिनिटात ठोकला छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याला प्रतापगडाच्या पायथ्याशी. साधा नव्हता तो. हरे रंग का सपना पाले अफजल आया था इस माती में, हरे रंग का सपना पाले अफजल आया था इस माती में, लेकिन छत्रपति ने घुसा दिया था भगवा उसके छाती में.